पापडीपाडा येथील गणेश घाटाजवळ गोहत्या करून अवशेष टाकल्याचा प्रकार समोर आला आहे. भाजपा पदाधिकाऱ्यांच्या तक्रारीनंतर खारघर आणि तळोजा पोलिसांकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली. या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असे आश्वासन पोलिसांनी दिले. दरम्यान गोहत्या करून अवशेष टाकल्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली असून त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. यावेळी भाजप, बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेसह स्थानिक हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गाईचं मुंडकं इथं चाटून कोणीतरी टा- टाकलेलं आहे समाजकंटकाने आणि तसे इतर अ, गा गायींचे अ, अवयव आणि गाईचं कातडं इथं मोठ्या प्रमाणात टाकलेलं आहे. आणि ह्या तलोजा गावामध्ये सर्रास गायीची हत्या केली जाते, गोमातेची हत्या केली जाते. तर दोन हजार चोवीसमध्ये गोरक्षकांनी जवळजवळ नऊ वेळा कारवाई इथे केलेल्या आहेत. त्यामध्ये नऊ गायी आपण अ, गोशाळेमध्ये सोडलेल्या आहेत आणि इत- अ, तलोजा पोलीस स्टेशनने वारंवार कारवाई केली. गोरक्षण गोरक्षकांना जो हल्ला झालेला ते सर्व मीडियाला पण आहे, अ, आपल्याकडे आहेत, क्लिप्स आहेत सर्व. तसा गुन्हाही नोंद झालेला आहे इथे अ, तलोजा पोलीस स्टेशनमध्ये. एवढे गुन्हे नोंद होऊन सुद्धा ते लोक काही गुन्ह्याचा धाक राहिलेला नाही त्यांना आणि व- वारंवार गो हत्या करत आहेत ते. तर त्याच्यावर आता लवकरच जन आंदोलन आम्ही करणार आणि जी गो हत्या आम्ही थांबवणार आहे. आणि असे जर गाय गा- गा- गायीचे गणेश घाटावर जर असे अवयव टाकत असतील तरी निंदनीय बाब. आम्ही या गुन्ह्याला वाचा फोडणारच लवकर. आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आणि अ, भारतीय जनता पार्टी अ, पार्टी खारघरच्या वतीने आम्ही निषेध करतोय आणि लवकरच जन आंदोलन आम्ही करणार आहे.
आज आप देख रहे हैं खारघर में पापडीचा पाड़ा जो हिंदुओं का गांव है, उसके बाजू में हमारा जो श्रद्धा स्थान है, जहां हमारे स- सभी हिंदू भाई गणेश विसर्जन हो या तो हमारा जो उत्तर भारतीय समाज का जो कार्यक्रम है छठ पूजा विसर्जन, ऐसा पवित्र कार्यक्रम यहाँ विसर्जन का होता है. जानबूझ के एक कट्टरपंथी लोगों ने हमारी जगह, जो हिंदुओं की जगह है, जहाँ हमारे कार्यक्रम होते हैं, उनको अपवित्र करने का काम किया है. आज पूरा हिंदू समाज जागृत हो चुका है. आज जो कृत्य किया है हमारी गाय माता, जिसको हम लोग पवित्र मानते हैं, जो राष्ट्र माता है, उनको काटते यहाँ उनके अवयव हमारे यहाँ तालाब में विसर्जित करके सभी हिंदू समाज की जो आ- जो श्रद्धा है उनको तोड़ने का काम किया है. पूरा खारघर का हिंदू समाज एकत्रित होकर आज ये व्यक्ति, ये समाज को, ये कृत्य को निषेध कर रहा है और निषेध के साथ साथ प्रशासन को भी हम विनंती करते हैं, जल्द से जल्द ऐसे लोगों पे कार्रवाई करे. तलोजा में जो गाय हत्या हो रही है और हमारे जब जितने भी हिंदू भाई है जो हत्या रोकने के लिए काम करे, उनके ऊपर अत्याचार किए रहा है, वो जब तक रुकेंगे भाजपा रुकने वाली नहीं है। हमेशा पूरा हिंदू समाज जुड़ के एक आंदोलन आगे बढ़ाएगा और एक कृत्य आप फिर से न हो, इसके लिए सब हिंदू समाज जागरूक हो गए, इसका लड़ाई देने वाला है।
आमची भारतीय जनता पार्टीची काही मंडळी सकाळी या ठिकाणी आले असता त्यांना असं जाणवलं की ह्या ठिकाणी गोवंश सापडलेला आहे, या ठिकाणी जी गोहत्या झालेली आहे. आणि या संदर्भात ज्यावेळेला आमच्या ग्रुपवरती मेसेज आला, आम्ही सर्वजण या ठिकाणी भाजपचे सर्व पदाधिकारी, खारघरचे सर्व नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी काय प्रकार आहे तो आम्ही पाहिलेला आहे. या संदर्भात या विभागामध्ये आम्ही कित्येक वेळा मागणी केलेली आहे की या ठिकाणी जे गोहत्या होत असते याच्यावरती कुठेतरी बंदी येणं गरजेचं आहे. राज्य शासनाने गोमातेला या ठिकाणी राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे. हे सगळं झालं असलं तरी या ठिकाणी काही जे ठेकेदार आहेत हे चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी गोहत्या क-, सर्रासपणे करत असतात. या संदर्भात आम्ही वेळोवेळी मागणी केलेली आहे शासनाकडे आणि आज तर या ठिकाणी आम्हाला गोहत्या झाल्याचं निदर्शनास झालेलं आहे या ठिकाणी. त्यामुळे या भाजपचे सर्व नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत आणि या विरोधात आम्ही मोठं आंदोलन करणार आहे. आम्ही खारघर पोलीस स्टेशनचे सिनियर पी I आणि तळोजा पोलीस स्टेशनचे सिनियर पी I यांना सुद्धा या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यांच्याही निदर्शनास या गोष्टी आणून दिलेल्या आहेत. आमची भारतीय जनता पक्षाची ही मागणी आहे की या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्यांच्यावरती एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे. तीनशे दोनचं कलम या ठिकाणी लागणं गरजेचं आहे, कारण की यांनी ज्या पद्धतीने क्रूरपणा यांच्यामध्ये आहे, यांना खूप वेळा सांगून झालेला आहे, या विभागामध्ये मिटिंग घेऊन सांगितलेलं आहे, तरी हा प्रकार थांबत नाहीये. त्यामुळे ह्या पुढे कुठल्याही पद्धतीने आता प्रेमाने बोलण्याच्या आम्ही याच्यात नाहीये. आम्ही ह्या विरोधात तीव्र निदर्शन करणार आहे आणि भारतीय जनता पक्षाची लोक या ठिकाणी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्याबरोबर आवाज मोठा करून या ठिकाणी उभा राहायला आम्ही तयार आहोत आणि यापुढे असा प्रकार यापुढे कधीही घडणार नाही याची काळजी पुरेपूर घेऊ. आम्हाला विश्वास आहे खारघर पोलीस स्टेशन आणि तळोजा पोलीस स्टेशनचे सिनियर पी I सुद्धा या ठिकाणी उपस्थित, आम्हाला त्यांच्याकडनं न्याय मिळेल, या ठिकाणी एफ आय आर दाखल होईल असा आम्हाला विश्वास आहे. या ठिकाणी गणेश घाट आहे, हिंदूंचं हे पवित्र स्थळ आहे. या ठिकाणी गणेश घाटाच्या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी गोहत्या केलेली आहे. हा संताप आणणारा प्रकार आहे. त्यामुळे या विरोधात भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याच्या विचारात आहे.
सरकारने गोहत्या बंद केलेली आहे. जर इथं एवढा गोमांस किंवा गोमा चांबरा, आत्री वगैरे सर्व काही सापडतात, तर इतक्या भागात कुठेतरी कत्तलखाने चालू आहेत. पोलीस प्रशासनाने माझी सक्त ताकीद आहे आणि विनंती पण करतोय आणि ताकीद पण देतोय, पुन्हा या एरियामध्ये जर कत्तलखाने जर कुठे सापडलं तर मग तुम्ही आहात आणि आम्ही आहोत.
आपल्या राज्य सरकारने गौमातेला राजमाताचा दर्जा दिला आहे.
आणि आपल्या राजमाताची ही जर अवस्था आपल्याला पाहायची असेल, समस्त लोकांसमोर तळोजा एरियात ही अशी जर घटना घडत असेल आणि वारंवार अशा घटना जर तळोजा भागात घडत असतील तर याची नक्कीच नागरिकांनी नागरिकांना जाण असली पाहिजे. त्यांच्या गौहत्येची हत्या नाही, ही राजमातेची हत्या आहे. सर्वांनी या कृत्याकडे, या दुष्कृत्याकडे जागरूकतेने पाहायला पाहिजे. ज्या भागात आज दहा वर्षात सगळ्या गावांमध्ये, मग ते बेलपाडा असो, ओवेगाव कॅम्प असो, मुरबी गाव असो, जिथे गौमाता आपल्या राहत होत्या, रजत होत्या, त्या गावात आज दोन आणि चार गौमाताच्या वर गौमाता नाही आहेत. त्याचं कारण नेमकं काय आहे? तर या नागरिकांना असलेलं भय आहे की कधी पण रात्री पण कोणी आपली गौमाता आणि बैल चोरू शकतं. नागरिकांनी जागे व्हायला पाहिजे आणि प्रशासनाने विशेष लक्ष देऊन या कृत्याबद्दल जोही कोणी दोषी असेल त्याला राजमातेच्या हत्येखाली, दोषाखाली अटक करून त्याच्यावर सक्त कार्यवाही करण्यात यावी. जय श्रीराम.